जाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमन्निनादपट्टमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्मलिन्दलज्जरि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्.
हाय गाईज, पुन्हा एकदा न्यू ब्लॉग आणि आम्ही नाशिक दर्शन करून त्र्यंबकेश्वर करून आता आम्ही आलेलो आहोत पंचवटीमध्ये. आणि पंचवटीमध्ये आम्ही काही ठिकाण फिरणार आहोत आणि तिथे फिरण्यासाठी आम्हाला रिक्षा लागणार आहे आणि इथे रिक्षा अवेलेबल आहेत. पर पर्सन ऐंशी रुपये आहे आणि प्रत्येक रिक्षामध्ये सहा सहा असे आम्ही जाणार आहोत. आणि पंचवटीमध्ये काही ठिकाणं आहेत, मारुतीचं वगैरे ठिकाण आहे, श्रीरामाचं श्रीराम प्रभूंचं सुद्धा ठिकाण आहे, ते सुद्धा बघणार आहोत. तर बघूया काय काय बघायला मिळते.
मी ते दोन तीन वेळा आलेला इथं.
तर मंडळी या ठिकाणी आमची बस इथे थांबली आणि या ठिकाणी आमचं आता जेवणसुद्धा इथेच होणार आहे. ते ड्रायव्हर लोक वगैरे आहेत, सर्वजण जेवण वगैरे बनवणार आहे तिकडे. आणि या आमच्या आता इथे रिक्षा, तर ह्या रिक्षातून आम्ही आता प्रवास करणार.
हाय.
एक रिक्षा आपली फुल झाली इकडे. किती जण आहात इकडे?
आम्ही सात आठ आठ.
आठ जण आहेत. तर आपली एक रिक्षा फुल झाली इकडे, दुसरी रिक्षा या साईडला. तर मंडळी आपलं या ठिकाणी जेवण तयार होतं आहे आपलं आणि सर्व मंडळी आहेत ते आता इथे जेवण बनवत आहेत. तर दादा आज काय जेवणाला काय आपला मेनू काय आहे? आमटी, आमटी भात. तर आमटी भात हा मेनू आहे आपला दुपारचा. आपण जेव्हा प्रवास करून आल्यानंतर इकडे आपले ड्रायव्हर्स आहेत, इकडे कुक आहेत, सर्व आचारी वगैरे.
हे लोक समुद्रामध्ये.
तर मंडळी या ठिकाणी पाठीमागे आपलं जेवण तयार होतं आहे. जेव्हा आपण पंचवटी फिरून येऊ त्यानंतर आपण इकडे जेवण करणार आहोत. तर ही आपली दुसरी रिक्षा. हाय टमटम, या बसा बसा आतमध्ये या ना, आतमध्ये बसवा तिकडे,
हाय. ए माझे उपर बसून मला वास थोडं इकडे नाही नाही एक जण बसा कोणतरी वर.
इकडे हाय करा भाऊ.
Bye bye.
हाय, ही आपली तिसरी रिक्षा गेली इकडे. ही आपली चौथी गाडी. दादा, हाय का तिकडनं?
हे काय विनय.
ही एक आपली अं, रिक्षा फुल झाली इकडे. तर अं, ही एक रिक्षा फुल.
हा उभी हा आला का? आता परत काढताना प्रॉब्लेम होईल. हे पोरगा पण ना खरंच बाबा.
तर अं, मंडळी, आम्ही आता चाललो गोदावरी नदी, गोदावरी मंदिर ना? अच्छा, गोदावरी मध्ये या मंदिरच्या इकडे चाललो आता.
कुंभमेळा भरतो तिथं.
त्या- हा.
कुंभमेळा बारा वर्षाचा कुंभमेळा.
अच्छा, आणि त्यानंतर कपालेश्वर मंदिर आहे इकडे बघण्यासारखं, तिकडे जाणार आहोत.
दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन.
तर मंडळी, ही गोदावरी नदीतलं येणारं पाणी इकडे. हा, ये चल, ये चल, ये चल, ये ये बस.
असं कर जरा थोडस पाणी.
पेरू. तर मंडळी, या ठिकाणी कुंभमेळा सुद्धा व्हायचा आणि छोटा मोठा कुंभमेळा होतच असतो. तर इकडे या नदीमध्ये सर्वजण स्नान सुद्धा करतायत.
बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजन पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन. मंगल भवन अमंगल हारी,
तर मंडळी, पंचवटीमधलं हे आहे एक ठिकाण. इथे सर्वजण येऊन स्नान वगैरे करतायत आणि पूजापाठ वगैरे सगळं करतात इकडे या साईडला वगैरे. इथे आमच्या फोटोग्राफी आणि आता आम्ही चाललो दुसऱ्या ठिकाणी. मंडळी, इकडे मयूरने आणलेला खास पेरू. मागासपासून बरेच पेरू सर्वांनी खाल्ले आणि हा सुद्धा पेरू छानच आहे. बाबू, जास्त नको खाऊस तू.
खा रे खा, चांगला.
<laughs> बघू मला.
जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया.
म्हणजे नेक्स्ट पॉइंट आमचा आहे कपालेश्वर देवस्थान.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले घलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव. जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्बलज्जलि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्. ॐ नमः शिवाय. जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले घलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव. जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्बलज्जलि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्. ॐ नमः धराधरे प्रणन्दिनी विलासबन्धु बन्धुरा स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी विरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि. जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभाकदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्मयूखं सिन्दुरस्फुरत्वगुत्तरीयकेसरी मनोविनोदमद्भुतं पिबन्तु रूपकन्धरी.
अरे हे बघ, हे वडाची झाड आहे. चार पाच, एक दोन तीन चार.
तर मंडळी, आम्ही आलो तिथे पंचवटीमध्ये आणि इथे पंचवटी म्हणजे इथे पाच मोठमोठी वडाची झाडं सुद्धा आहेत तिकडे, हे श्रीरामांनी लावलेली आणि ते सीतामाता राहायची. आणि ते मोठी गुफा आहे. गुफा ओळखण्यासाठी हे झाडांची अ, लागवड केली होती तेव्हा. सीता गुफामध्ये हे एक वडाचं झाड.
या येतील येतील.
कशा गुफेतून
ए सावकाश या हो, घाई गर्दी नका करू.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हे असं ह्यानेच केलेलं ना सोनू, काय त्याचं ना?
तर या साईडला गोशाला इकडे.
मॅडी हात लावून दाखव दम तुझ्या तिला तिला त्या गाईला.
हं. कागद बघ कसला आहे, बापरे.
नाही हो मॅडी, ती मला
नाही ना, हाय गरीब आहे, गरीब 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 आहे, गरीब.
दोन वेळा हात
जीभ लावून बघायची.
जे पापी असतात त्यांना नाही
हवा हवा हवा.
नाही
हे केलं उसाचं
हा, मिक्स केलं गवत वगैरे सगळं मिक्स.
ऊस आणि गवत हे केलंय ते.
मशीन मध्ये टाकून बाईक केलं.
वाव भारी. कुठली तर सरिताला जाताना पैसा ते जाताना घे घेते.
ही पाहिजे मला.
हम्म, दलन दलायला कसे आहे हो? कसे आहे हो? एकशे पन्नास. हवे घेते का?
हे काय आहे?
तुळस आहे, जातन आहे,
हे हे बघ. आणि पाट्यावर हे वरवंटा बी असं का?
पाटा.
कितीला आहे पाटा? कितीला आहे?
काय वस्तू घ्या.
हा चला, हे घे माझं हे. चला.
आम्ही आलो कालाराम मंदिर.
राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है. तू ही सिया का राम, राधा का तू ही श्याम, जन्मों जन्म का ही ये साथ है. मीरा का तू भजन, भजते हरि पवन,
आपल्याला रिटर्न पैसे
हे हनुमानचं मंदिर बघू शकता. हनुमंताची भव्य अशी मूर्ती आहे मोठी.
मंगल भवन अमंगल हारी.
तर अ, मंडळी, आम्ही अ, नाशिकमधील जे सीताहरण वगैरे, पंचवटी, अ, हनुमंताचं वगैरे ठिकाण जे आहे अ, ते सर्व पाहिलं आणि आता आम्ही आलो आमच्या बसच्या इथे. आता इथे जेवण वगैरे आमचं होईल मस्तपैकी. तर मंडळी, इकडे बघू शकता, जोरदार आता पोटात कावळेच ओरडतात. <laughs> कसं आलं हो जेवण? खूप भूक लागली. इकडं आमचे सगळे कुक, आचारी. तुला सांग पहिले इकडे आल्यात तर. हां, तर अ, ह्या ताई आपल्या अलिबागच्याच. इकडे इकडे, एक मिनिट, एक मिनिट. हां, तर खास इकडे नाशिकमध्ये आम्ही आलोत, समज भेटायला आल्यात खास. म्हणजे ताई, तुमचं नाव सांगा. प्रचिती पाटील, चिंचोडी गावच्याच ना? माहेर चिंचोडीचा. अच्छा अच्छा. तर ह्या खास म्हणजे आपल्याला सगळ्यांना स- मंडळींना भेटायला आल्या तिकडे. तर अ, खरोखर सगळ्यांना छान वाटलं तुम्ही आलात. <laughs> अच्छा अच्छा. तर मंडळी, इकडे बघू शकता, अं, छोटा मिनी इन्व्हर्टर त्या भाऊंनी आणलेला. खास किती चार्जर लावले, चांगली सोय केली त्यांनी एकतर मोबाईल चार्जिंगसाठी.
चला लवकर निघा.
तर इथे बघू शकता, पॉवर बँक कसं आहे. इथे सुद्धा चार्जिंग लावलेलं आहे सगळं आणि भरपूर मो सर्वांचेच मोबाईल इथे चार्ज होत आहेत.